नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि या बातम्या आपण सविस्तरपणे या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. पण बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी आहे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरचा यशमान असा कीर्तिवंत महेंद्रसिंग धोनी यांना काल आपण तिन्ही फॉर्ममधून रिटायर होत असल्याचं काल जाहीर केलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून आपण निवृत्त होत असल्याची पोस्ट काल त्यानं शेअर केली आणि त्यामुळे फॅन्ससाठी हा खूप मोठा धक्का होता. भारतीय क्रिकेटमधल्या धोनी पर्व निश्चितच गाजला होता, पण धोनी IPL matches आता खेळत राहणार आहे. 39 वर्ष MS धोनीनं याआधी टेस्ट क्रिकेटमधून संन्यास घेतला होता, पण आता धोनीनं तिन्ही फॉर्ममधून संन्यास घेण्याची घोषणा केली आहे. अनेक दिवसांपासून त्याच्या निवृत्तीच्या चर्चा रंगत होत्या. अखेर 15 ऑगस्टच्या म्हणजे कालच्या दिवशी त्यानं निवृत्ती जाहीर केली. आतापर्यंतच्या Team India च्या यशस्वी कर्णधारांपैकी म्हणून एक असा त्याचा लौकिक आहे. त्याचा हेलिकॉप्टर शॉट असो किंवा त्यानं अनेकदा हातातून गेलेली, अगदी आपल्याला जेव्हा वाटत होतं की आता मॅच गेली हातातून, पण त्यानं जिंकलेली मॅच, या सगळ्यामध्ये धोनी हा कायमच सगळ्यांच्या लक्षात राहील. बघूयात कॅप्टन कूलची क्रिकेट कारकीर्द नेमकी कशी होती, त्यावर देखील आपण नजर टाकणार आहोत. त्यांना 18व्या वर्षी रणजी ट्रॉफीतून 1999-2000 साठी पदार्पण केलं. बांगलादेश विरोधात 2004 मध्ये त्यानं पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळला. धोनी पहिल्या मॅचमध्ये पहिल्या चेंडूवरच बाद झाला होता. ICC One Day Player of the Year 2008 मिळवणारा हा खेळाडू ठरला. भारताला दुसरा विश्वचषक जिंकून देणारा कर्णधार, एकदिवसीय क्रिकेट संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार, भारताला 27 कसोटी सामने जिंकून देणारा कर्णधार. धोनीनं 110 एकदिवसीय आणि 41 Twenty20 सामने जिंकून दिलेत. सर्वात जास्त सामने खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये त्याचा जगात तिसरा क्रमांकावर नंबर लागतो. IPL सामन्यांमध्ये चेन्नई सुपर किंग्सला 2 वेळा त्यानं विजय मिळवून दिला. त्यांना शेअर केली सोशल मीडियावर पोस्ट तेव्हा त्यांना काय म्हटलं होतं, तर त्यांनी लिहिलं होतं, प्रेम आणि पाठिंब्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. 7:29 पासून मला रिटायर्ड मानलं जावं, अशी पोस्ट काल त्यांना शेअर केली. आणि बघूयात त्याच्या सहकाऱ्यांनी आणि त्याच्या मित्रांनी कशा रीतीनं त्याला प्रतिसाद दिलाय. तर वीरेंद्र सेहवागनं म्हटलं, MS Dhoni सारखा ना कोणी आहे, ना कोणी होतं, ना कोणी होईल. अनेक खेळाडू येतील पण त्याच्यासारखा कूल कुणीही होऊ शकणार नाही. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनी म्हटलंय, भारतीय क्रिकेटमधलं तुझं योगदान अतुलनीय आहे. 2011 मध्ये तुझ्यासोबत जिंकलेला वर्ल्ड कप हा माझ्या आयुष्यातला सर्वोत्तम क्षण होता.
आता बघूयात पाकिस्तानचा क्रिकेटपटू शोएब अख्तरनं काय ट्विट केलंय. क्रिकेटची स्टोरी धोनीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असं शोएब अख्तरनी म्हटलंय. गौतम गंभीरनं ट्विट केलंय, धोनी तू खूप छान खेळलास असं ट्विट काल त्यांनी केलंय. आणि